जरांगेंचा बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा. मराठा ओबीसी नाही तर शेतकरी म्हणून एकत्र, मुंबईला जाऊन यश घेऊनच येऊ, बच्चू कडूंचा निर्धार. सरकारनं आंदोलनावर काल डाव टाकला म्हणून मी बाहेर पडलोय, डावाला प्रतिडावानेच उत्तर द्यावं लागेल, कडूंच्या आंदोलन स्थळावरून जरांगेंचा निर्धार. एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील नेत्यांची बैठक आज राज ठाकरे उद्धव ठाकरे बैठकीसाठी दाखल, बैठकीनंतर पत्रकार परिषद. जैन बोर्डिंग प्रकरणी रवींद्र धंगेकरांची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, गैरव्यवहाराची चौकशी करण्याची धंगेकरांची मागणी. ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता मनसेकडूनही मतदार यादीच्या घोळाचं प्रेझेंटेशन. आज रंगशारदा सभागृहात राज ठाकरे लाव रेते लाव रेतो व्हिडिओ स्टाईल करणार पोलखोल. वंदे मातरम वरून अबू आझमी आणि मंगलप्रभात लोढा आमने सामने. वंदे मातरम वाचनाला जबरदस्ती करणं चुकीचं, अबू आझमींचं वक्तव्य. तर भारतात राहायचं असेल तर वंदे मातरम बोलावं लागेल, मंगलप्रभात लोढांचं प्रत्युत्तर.